श्री स्वामी समर्थ. षोडशोध्याय. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. पोट भरू भवसागर पैल तिरू उतरतील ते कैसे तैसे नव्हेची समर्थ. जे परमेश्वर साक्षात मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्यज्ञान शिष्या ते. असो हरिभाऊंनी काय केले, ब्राह्मणांसी बोलाविले, संकल्प करुणी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता, ती करी बहुत आकांता घेत उर बडवोनी. म्हणे जोडोनी या कर लुटविता तुम्ही संसार, हा नव्हे बरवा विचार दुःख लागेल भोगावे. आजवर अब्रूने दिवस काढले आपण, परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हसतील सकल जन धिक्कारतील पिशुन, उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी, त्यागोनिया संसार सुखाशी दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन पुढे येता वृद्धपण, मग करावे मोक्ष साधन सेवावे मन तपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मना माझी आणावी, त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडोनी जाऊनी बसाल जरी वनी, तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण अग्निब्राह्मण साक्ष ठेवोन, आपण वाहिली असे आण स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मज सवे तूही घरदार सोडावे, मज समागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असे जी सत्य सत्य, संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकीला लुटोन, हे केले महत् पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे, याशी काय पुण्यकार्य म्हणावे पाप उलटे होतसे. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे, समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. परितारेच्या चित्तात षडरूपी होते जागत, संसाराचे मिथ्यत्व तिये लागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिनी त्यांनी तिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्या योगे सद्विचार तियेसी न सुचे अनुमात्र, धरोनिया दुराग्रह स्वामी सुता बोधितसे. षडविकार त्यागोनी रमला जो स्वामींचरणी, दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियांच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थ स्वामी सुता ते दिदले होते, त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पायी, हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. धन्य धन्य ते स्वामी सुत गुरुवाज्ञेने झाले विरक्त, परिजन त्यांचे निंदित नाना दोष देवोनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले, सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. श्री स्वामी समर्थ. सप्तदशोध्याय. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी सुत मठ स्थापिती समर्थांचा. षडविकार जिंकिले, संसार त्यागिले, रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती, तेने हरली संस्मृती, कवनाची नाही भीती, सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन, त्यांची चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. संसाराते सोडोन बैसले गोसावी होवोन, हे पाहुनी कित्येक जण हासताती तयाते. परी त्याचा विषाद चित्ती स्वामी सुत न मानिती, अंगी बाणली पूर्ण विरक्ती, विषयासक्ती नसेची. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करोनी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. मोहावरती सापडले, मायावश जे झाले, त्यांसी प्रपंचा वेगळे गोड काही न लागेचे. पुत्रवात्सल्ये करोनी पाही शोक करीती काकूबाई, मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहोनी वक्षस्थळ घेती बडवोनी, अंग टाकियले धरणी बहुत आक्रोश मांडिला. निजमातेचा शोक पाहोन दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो, सद्गुरुपायी विनटलो, जन्म मरणाते चुकलो, मुक्त झालो सहजसी. धन्य धन्य तू गे जननी, मजलागी प्रसवोनी, मान्य झालीस त्रिभुवनी, काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगोनी. परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती, म्हणे याची भ्रष्टमती खचित असे जाहली. याशी पिशाच बाधा झाली किंवा करणी केली, याची सोय पाहिजे पाहिली. पंचाक्षरी आणोनी त्या समी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयांची घेऊन भेटी विचारावी काही युक्ती, ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वै. होऊन या दीनवदन करीती विनंती कर जोडोन, म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकोन या देव मामलेदार हासोनी देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतःकरणी, मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावे पाऊले, येणे उपाय आपुले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत, हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एक भक्तिनीने. निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत, कुटील जन त्या ते हासत ढोंग अवघे म्हणती हे. परिनिंदा आणि स्तुती दोन्ही समाज जे मानिती, श्रीचरणांविन आसक्ती अन्य विषयावरी नसे. जननिंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती, परिशांत चित्ते त्याप्रती उपदेशिती स्वामी सुत. जे अहंकारे बुडाले सत्यपथाचरण चुकले, नित्यकार्याते विसरले मोहे पडले भवजाले. ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दूषण, परी तेने अंतःकरण दुःखित नोहे तयांचे.
तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देती स्वामी सुता परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलेसी. कोणे एक समयासी नगरकर नाना रेखी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिले वर्तमान. या नगरात सांप्रत स्वामीसुत स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत महाज्ञानी असती ते. एक वार पाहावे तयांसी इच्छा झाली नानांसी. मग कोणे एके समयाशी मठा माझी पातले. पाहुणी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करीती तया ते तयांचे. स्वामीसुते तयासी लाविले स्वामी भक्तीशी धन्य झाले नाना रेखी रंगले भजनी समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामीसुते शिष्य करून वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तीचे. पुढे रेखी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविती रेखी हसू आले समर्थांचे. पाहुणी असो भक्तासी परमानंद जाहला. अक्कलकोटी स्वामी सुत श्री सन्निध भजन करीत कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडोनी. लोकापवादाचे मानी भय तो भक्ती करील काय प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदा स्तुती करिताती खेदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदी. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. ऐसे स्वामी सुताचे मत परी दिसे आधाररहित सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती ऐकुनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीची आज्ञे वाचोनी दर्शन नोहे कोणा लागोनी ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्न मनी स्वामी सुत. स्वामी दर्शन घेतल्या विन तो न सेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. हा समर्थांचा निस्सीम भक्त समर्थ दर्शनाची धरित दृढ इच्छा अंतरी सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता प्रार्थुनिया स्वामी सुता मंदिरा माझी आणिली. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी धावूनिया वेगेसी मिठी चरणी घातली. सद्गदित अंतकरणी चरण शाळिले नयनाश्रूंनी देहभान गेले विसरुनी स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी. मग तयांच्या आनंदासी पारावार नसेसी. निजसुता ते पाहून आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुणी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहून दूषित होय त्यांचे मन द्वेषपूर्ण करिताती. काही उपाय करून फिरवून समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थांपुढे करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुर्जनी स्वामी सुताची हे करणी योग्य नसे सर्वता. बैसला असता आपण पायी खडावा घालून हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखिती जे सत्य जे सर्वांसी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्यांते. आता खडावा काढून मग नाचावे त्वा भजनी ऐसी आज्ञा सुता लागून केली समर्थ त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढून स्वामी सुताचा अपमान केला ऐशा प्रकारे. पाहोनिया ऐशी परी खिन्न झाला सुत अंतरी काळजात बोचली सुरी. अपमान दुःखे दुखावला मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान. उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी म्हणती मोडली खोडभरी अभिमान उतरला. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचतसे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमर. दुःख करी दिवस रात्र चैन नक्षे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनविले समर्थाते. मने कृपा करोनी या सुताते आणावे या ठाया कृपा दृष्टी पाहुनी या आरोग्य तया करावे. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोनी आले समर्थांते वृत्त कथिले आणखी दुसरे पाठविले त्यांची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोप भरुनी यथार्थ ठेविली ती उडवूकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा जीवित परवा न केला. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. त्या समय मुंबईत तयांचे जे शिष्य होत त्यासी झाले दुःख अमित, शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी, बैसले स्नान करोनी परिगंध न लाविती. भोजना ते न उठती, धरणीवर अंग टाकीती, कोणा संगे न बोलती, रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार, श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. उदासीनता त्या दिवसी आली सर्व नगराशी, चैन न पडे काकूबाईंसी, पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकुनी करीती आकांता, तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पायी, बोलल्या काय समर्थांते. सुत आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण, मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी ओढोनी बळेसी मग नेला. पुत्रशोके करोन दुःख करी रात्रंदिन, समर्थ तियेचे समाधान परोपरी करिताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ, केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती, ज्याची असेल जैशी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला बहोदधी दुस्तर, ख्याती झाले सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थांते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात, श्रोते होऊनी सावध चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्तपालका, जय जय अजी परम मंगला, विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति Shri Swami Charitra Saramrut नाना प्राकृत कथा संमत भाविक परिसोत सप्तदशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. श्री स्वामी समर्थ. अष्टदशोध्याय. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिताती समर्थांते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समय मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवून ठेविले विठेसी, ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयांचे अभिधान, त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांशी दादा प्रती दाखविले. बाळ चालले वाळोनी, यासी अमृत दृष्टीने पाहोनी, निरोगी करावे जी स्वामी, बाई विनवी समर्थांते. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको.
त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करायासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थांजवळ येत घेऊन या दादासी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे दादाशी पाठविणे नाही बरे वर्जावे आपण सर्वाते. समर्थ तियेसे बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हाशी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठविले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्यां सांगाती त्यांसी मुंबईस पाठविती. सेवे ब्रह्मचार्यांसी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवांजवळी दादासी नेत मंडळी जी समर्थ आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यासी द्यावी कपणी जोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवस निसी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्याची. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. दादास घेऊन सत्वरी श्री सन्निध आले टाळ करी. तेवर दादा घेऊन तुंबरी भजन करीत आनंदे. समर्थ ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणते त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेसी. उपरती झाली त्याच्या चित्ता हृदय प्रकटला ज्ञान सविता. अज्ञान गेले तया ते दादा भजनी रंगला. देहभानही विसरला स्वस्वरूपी लीन झाला. सर्व पळाला अहंभाव धन्य गुरुचे महिमान. पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी असो दादांची पाहुणी वृत्ती. काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थ दादांप्रती वेडखचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता दादांची शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयाशी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकेला आपण मारून इतुकेची पुरे झाले. ऐकून ऐसा वचनाला समर्थांशी क्रोध आला. घाला म्हणती बाईला कोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ नाना अपशब्द बोलत बाळपिठीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी कपणी जोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहुणी काकूबाईसी दुःख केले अपार. लोळे समर्थांच्या चरणांवरी करुणा बाकी पदर पसरी विनवितसे नाना परी शोक करी अपार.
समर्थांशी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादांसी जवळ बोलाविले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईने पाहून क्रोधाविष्ट अंतकरणी म्हणे तुझी ही करणी लोकापवादा कारण. भिक्षान्न आपण सेवावे हे नव्हेची जाण बरवे. चाळे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती ऐक सुखे तुच्छ गमती माते आजपासोनी. पुत्राचे ऐकोनी वदन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली. ते दादाबुवा सांप्रती मुंबई माझी वास्तव्य करीती. काकूबाई अक्कलकोटी वसताती आनंदे. कलियुगी दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष. ऐसे बोलले स्वामीदास येथे विश्वास धरावा. दोघा बंधूचे ऐसे वृत्त वर्णिल असे संकलित. केला नाही विस्तार येत सार मात्र घेतले. जैसे जैसे श्रेष्ठ स्वामी सुत तैसेचे दादा बुवा सत्य भुवरी जगोद्धारार्थ विष्णुशंकर अवतरले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टादशोध्याय गोडा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी.